अमरावती जिल्ह्यातील नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील चांदसुरा येथील तीन शेतकऱ्यांनी पिकांच्या नुकसान भरपाईसाठी दहा वेळा पाठपुरवठा करूनही न्याय न मिळाल्याचा गंभीर आरोप केला आहे. सलग दोन वर्षांच्या पिकांचे सात लाख एकसष्ट हजार रुपयांचे नुकसान भरपाई न मिळाल्याने हे शेतकरी एक जानेवारी रोजी जलसमाधी घेणार आहेत. शेतकरी सांगतात आहे की कर्जबाजारीपणा, आर्थिक संकट आणि दोन वर्षांपासून दिवाळी न साजरी करता आलेली परिस्थिती यामुळे ते पूर्णपणे खचून गेले आहेत. आता एक जानेवारीपर्यंत भरपाई न मिळाल्यास चांदसुरा तलावात जलसमाधी घेण्याचा त्यांचा इशारा आहे. या प्रकाराला संबंधित विभाग आणि अधिकारी जबाबदार असतील असेही अर्जदारांनी स्पष्ट केले आहे.
मी चांदसुरा, तालुका नांदगाव खंडेश्वर, जिल्हा अमरावती येथील शेतकरी असून माझे शेत चांदसुऱ्याला आहे, धरणाच्या काठावर आहे आणि माझी शेती त्यामध्ये पूर्ण धरण भरल्यामुळे माझ्या शेतातील पिकाचे नुकसान झाले आहे. तसेच माझे सहकारी जे आहे बारा तेरा जण, तीन गावं मिळून हा साठवण प्रकल्प चांदसुरा आहे. या तीन गावातील बारा तेरा शेतकऱ्यांची जवळपास सगळ्यामध्ये पाणी शिरून नुकसान झाले आहे. यासंबंधी आम्ही जलसंपदा, जलसंधारण विभाग अशा अनेक ठिकाणी आम्ही आमची तक्रार नोंदवली. त्यानुसार पंचनामा झाला. पंचनामा होऊन प्रस्ताव हा मुख्य जलसंपदा अधिकारी यांच्याकडून नागपूरला विदर्भ विकास पाटबंधारे विकास महामंडळाला पाठवण्यात आला. त्या त्यांचे संचालक जे आहे सोनटक्के साहेब, त्यांनी आम्हाला आश्वासन दिले होते की वीस लक्ष रुपयापर्यंतची जे मागणी आहे ती मी पूर्ण करू शकतो, मला बैठकीची आवश्यकता नाही. आमचा सगळ्या मिळून सात लाख एकसष्ट हजार रुपयाचेच नुकसान आहे. तरी त्यांनी लगेच आश्वासन देऊन आम्हाला सांगितले होते की मी लगेच तुम्हाला ही मदत देतो. पण अजून त्यानंतर जवळपास बावीस तेवीस, एकवीस बावीस व बावीस तेवीस असे दोन वर्षाचे नुकसान अजूनही आम्हाला मिळालेले नाही. आम्ही वारंवार पत्रव्यवहार केले, सगळे वारंवार भेटी घेतल्या, परंतु त्यातून काही निष्पन्न झालं नाही. आम्ही कर्जबाजारी झालो आहे. आमच्यावर पीक नसल्यामुळे आम्ही दोन वर्ष झाले दिवाळीसुद्धा साजरी केली नाही आणि आम्ही कठोर निर्णय घेतला की याच्या आम्ही आम्हाला एक जानेवारी दोन हजार सव्वीसपर्यंत जर पैसे मिळाले नाही, नुकसान भरपाई मिळाली नाही, तर आम्ही जलद समाधी घेऊन आमची जीवनयात्रा संपविणार.